भाजपमध्ये नव्वद टक्के काँग्रेस आणि राष्ट्रवादीमधील नेते, स्वतःची पोरं जन्माला घाला, तुमचं अस्तित्व आहे काय? संजय राऊतांचा आशिष शेलारांवर प्रहार. नव्वद टक्के लोक ज्यांचं आयुष्य काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेलेलं आहे ते आता भारतीय जनता पक्षात आहेत. त्यांनी भाजप स्वतःची पोरं जन्माला घालावी, दुसऱ्यांच्या पोरांना किती वेळ खेळवणार? पाळणे तेवढेच आहेत पण पोरं वाढत चालली आहेत, अशा शब्दात शिवसेना खासदार संजय राऊत यांनी मंत्री आशिष शेलार यांच्यावर प्रहार केलेला आहे. शेलार यांनी केलेल्या टीकेनंतर संजय राऊत यांनी जोरदार प्रत्युत्तर दिले. शेलार यांनी आम्ही हिंदुत्ववादी असल्याच्या घोषणा शिवाजी पार्कवर केल्या होत्या, पण यांच्या हिंदुत्वाचा रंग काँग्रेसच्या टिळक भवनापर्यंत जाईपर्यंत विरला असा टोला उद्धव ठाकरे आणि rajthackeray यांनी लगावला. मिस्टर फडणवीस साहेब, तुम्ही भ्रष्टाचाराच्या चिखलात डुबक्या मारताय आणि आम्हाला ज्ञान देत आहात. राजकारण करताना तुम्ही जपून करा, कारण आम्ही तुमच्या आधीपासून महाराष्ट्राच्या रस्त्यावर राजकारणात आलो आहोत, असंही राऊत यांनी म्हटलंय. संजय राऊत यांनी म्हटलंय की जसजशा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, महापालिका निवडणुका जवळ येतात तसतसे महायुतीतले मतभेद आपल्याला प्रकर्षाने पाहायला मिळत आहेत. rajthackeray आणि उद्धव ठाकरे एकत्र आलेले आहेत. ज्यांना आमच्यासोबत यायचं आहे आम्ही त्यांचं स्वागत करणार असून ही युती पक्की असल्याचं ते म्हणाले. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख rajthackeray हे दोघे या क्षणी एकत्र आहेत. मुंबई आणि मराठी माणूस वाचवण्यासाठी हा अत्यंत ज्वलंत प्रश्न आहे. महाराष्ट्राची राजधानी मुंबई, पुणे आणि ठाणे तुम्ही कोणाच्या हातात देणार आहात, असं राऊत यांनी म्हटलेलं आहे.
नाही, पण काँग्रेसचं महाराष्ट्रातलं जे सगळ्यात मोठं पद आहे, प्रदेशाध्यक्ष पद, ते हर्षवर्धन सपकाळ मात्र या सगळ्या डेलिगेशन पासून लांब राहतात किंवा ते असं म्हणतात की आमच्याकडे मनसेला सोबत घेण्यासंदर्भातला कुठला प्रस्तावच नाही.
बाळा, पण अजून हा प्रस्ताव दिलेलाच नाही ना कुठे. अशा प्रकारचा प्रस्ताव जो असतो तुम्ही म्हणताय हा त्यांचा प्रश्न आहे, इतर कोणाचा प्रश्न नाही आहे. हा त्यांचा राष्ट्रीय पक्ष आहे, त्यांची वर्किंग कमिटी असते, त्यांची स्क्रीनिंग कमिटी असते, त्यांची स्टेट कमिटी असते, बरं का, मग त्यांची स्टेट कमिटीची वर्किंग कमिटी असते. अशा प्रकारचा हा राष्ट्रीय पक्ष असल्यामुळे आमच्याकडे तसं नाही आहे किंवा rajthackeray साहेबांकडे तसं नाही, उद्धव ठाकरे साहेबांकडे तसं नाही, शरद पवारांकडे तसं नाही. आम्ही आला निर्णय घेतला निर्णय गेलो पुढे. तो खूप मोठा पक्ष आहे, स्वातंत्र्य चळवळीतला पक्ष आहे आणि अजून त्याच काळात तो वावरतोय.
राऊत साहेब, शिवाजी पार्क पासून टिळक भवनापर्यंत जाईपर्यंत हिंदुत्वाचा रंग विरलाय असं आशिष शेलारांनी दोन्ही ठाकरे बंधूंवरती टोला लगावला.
त्यांना सांगा राज ठाकरेकडे चहा प्यायला जाऊ नका.
सर, नाही, पण
त्यांना सांगा राज ठाकरेंकडे उगा चहा प्यायला जाऊ नका नाटक करायला. दोघांचे रंग पक्के आहेत. ठाकरेंचा रंग खरडून काढण्याचा प्रयत्न कोणी करू नये, ते पक्के रंग आहेत. भारतीय जनता पक्षाचा रंग राहिलाय का? भारतीय जनता पक्षाचा रंग हा भ्रष्टाचाराचा रंग आहे, काँग्रेसचा रंग आहे. भारतीय जनता पक्षामध्ये नव्वद टक्के काँग्रेस आहे.
आणि राष्ट्रवादी काँग्रेस आहे. आहे की नाही हे शेलारांनी सांगावं, सांगावं ना. भारतीय जनता पक्षामध्ये स्वतःचं नेतृत्व राहिलंय का? मला आश्चर्यच वाटतं. हे सगळे काँग्रेस आणि एनसीपीतून वगैरे आले लोकांना म्हणतात हे भाजपचे नेते आहेत. अरे कालपर्यंत आमच्याच छत्राखाली होते सगळे हे. आणि हा अमुक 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 काँग्रेसचा आता शिवाजीराव कर्डिले वारले काल, भाजपचे नेत्यांचं निधन कसं काय? आयुष्य काँग्रेसमध्ये गेलं, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेलं, काही काळ शिवसेनेमध्ये होते. हे नव्वद टक्के लोक राष्ट्रवादी भारतीय जनता पक्षामध्ये, काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेनेत स्वतःचं काय यांचं आहे? स्वतःची पोरं जन्माला घाला म्हणावं. दुसऱ्यांच्या पोरांना किती वेळ खेळवणार तुम्ही? आ पाळणे तेवढेच आहेत, पोरं वाढत चालली आहेत.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.